मिरजमध्ये MIM जिल्हा अध्यक्ष डॉक्टर महेश कांबळे यांच्या उपस्थितीत शिवसेनेच्या शेकडो मुस्लिम समाजातील कार्यकर्त्यांचा MIM मध्ये जाहीर प्रवेश करण्यात आला. मिरजेतील मुस्लिम दलित समाजातील शेकडो युवती आणि युवकांनी MIM पक्षाचे अध्यक्ष आणि खासदार बॅरिस्टर असदुद्दीन ओवैसी यांचं नेतृत्व स्वीकारत MIM पक्षात जाहीर प्रवेश केलेला आहे. काही महिन्यांपूर्वी मुस्लिम आणि दलित युवकांनी शिवसेनेत प्रवेश केला होता. शिवसेनेकडून या युवकांना कोणत्याही पद्धतीची संधी मिळाली नाही. पक्षात आदराचं स्थानही देण्यात आलं नाही. या सर्व गोष्टींना कंटाळून MIMचे जिल्हाध्यक्ष डॉक्टर महेश कुमार कांबळे यांच्या उपस्थितीत आज MIM पक्षात जाहीर प्रवेश करण्यात आला. मुस्लिम समाजातील वंचित जातीला 5% आरक्षण मिळावं म्हणून मुंबई इथं आयोजित 11 डिसेंबर रोजीच्या तिरंगा रॅली या सर्वांना रॅलीमध्ये येण्याचं आवाहन डॉक्टर महेश कुमार कांबळे यांनी केले.
AIMIM म्हणजे ऑल इंडिया मजलिसे इत्तेहादुल मुस्लिमीन या पक्षाच्या राष्ट्रीय अध्यक्ष बॅरिस्टर असदुद्दीन ओवैसी साहेब यांच्या नेतृत्वाखाली तसेच महाराष्ट्राचे प्रदेशाध्यक्ष खासदार इम्तियाज जलील साहेब आणि पश्चिम महाराष्ट्राचे अध्यक्ष अखिलभाई मुजावर साहेब यांच्या आदेशाने SANGLI जिल्ह्यामध्ये जे पक्षवाढीचं काम आज सुरू झालेलं आहे त्याला अनुसरून SANGLI जिल्ह्यातील मिरज या ठिकाणी सद्दाम जमादार हे आमचे बंधू त्यांच्या असंख्य कार्यकर्त्यांसहित काही महिन्यांपूर्वी शिवसेनेमध्ये प्रवेश केलेले होते. पण शिवसेनेमध्ये दलित आणि मुस्लिमांना कोणत्याही प्रकारचं स्थान नाही हे लक्षात आल्यानंतर सद्दामभाईंनी आपल्या सर्व कार्यकर्ते बंधूंच्या सहित MIMमध्ये प्रवेश करण्याचा निर्णय घेतला आणि ते बोलून दाखवल्यामुळं आज आपण सद्दामभाई यांच्यासह सर्व त्यांच्या सहकाऱ्यांचा आज आपण MIM पक्षामध्ये जाहीर प्रवेश करून घेतलेला आहे. त्यांच्याबरोबरच ज्या आमच्या मागासवर्गीय समाजातील अरुणाताई आवळे असतील, तसेच आमच्या मुस्लिम समाजातील भगिनी सौ साजिदा इनामदार ताई असतील, यांनीसुद्धा आज MIM पक्षामध्ये जाहीर प्रवेश केलेला आहे.
Bureau report, SBN Marathi.